ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळातर्फे शहरात प्रीपेड व स्मार्ट मीटर बसवण्यात आलेत. या प्रीपेड व स्मार्ट मीटर बसवण्याच्या विरोधात उल्हासनगर शहर व ग्रामीण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात प्रीपेड व स्मार्ट मीटर बसवल्यामुळे होणारे आर्थिक नुकसान सामान्य माणसाच्या खिशाला परवडणारं नाहीये. या स्मार्ट मीटरची सिंगल फेजची किंमत 2610 इतकी आहे व थ्री फेजची किंमत 4050 इतकी आहे. मात्र प्रीपेड मीटरसाठी प्रत्यक्ष खरेदीमध्येही किंमत जवळपास दुप्पट म्हणजे 11,987 झाली आहे. त्यामुळे ग्राहकांच्या खिशावर अनावश्यक आर्थिक भार आलाय. तसेच ग्राहकांचे हक्क वीज कायदा 2003च्या कलम 47(5) नुसार ग्राहकाला पोस्टपेड किंवा प्रीपेड मीटर निवडण्याचा पूर्ण अधिकार आहे. मात्र महाराष्ट्रात प्रीपेड मीटरसाठी सक्ती केली जाते. यात कायद्याचे उल्लंघन केलं जात आहे. प्रीपेड मीटरमुळे ग्राहकांचे रिचार्ज संपल्यावर वीज खंडित केली जाणार आहे व जोपर्यंत पुन्हा रिचार्ज केले जात नाही तोपर्यंत वीज पुरवठा खंडित राहील अशी तरतूद या प्रीपेड मीटरमध्ये करण्यात आली आहे. या केंद्र सरकारच्या धोरणामुळे वीज क्षेत्राचं खाजगीकरण सुरू झालंय. त्यामुळे ग्राहकांचे शोषण होण्याची शक्यता दाट आहे. या स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात महावितरण अधिकाऱ्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे निवेदन देण्यात आलंय. यावेळी कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू, शहर प्रमुख कुलविंदर सिंग बैस, विजय सावंत, राजेश कणसे, वसुधा बोडारे, अरुणा पवार व अनेक शिवसैनिक उपस्थित होते.
महाराष्ट्र शासन हे सरकार कमी आणि व्यापारी जास्त झालेले आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये खाजगीकरण, व्यापारीकरण, म्हणजे आरोग्य सेवा, शैक्षणिक सेवा, या सेवा हा प्रकार आता लोकांनी विसरून जायचे. शासनाकडून सेवा न करता फक्त पैसे भरा आणि सुविधा घ्या असा प्रकार हे शासन, महाराष्ट्र शासन सध्याचं करत आहे. त्याच धर्तीवर संपूर्ण राज्यामध्ये प्रीपेड मीटर बसवायचा घाट यांनी घातलेला आहे आणि तो प्रीपेड मीटरमध्ये सुद्धा अदानीच्या कंपनीकडून आलेले मीटर बसवायचे. रात्री 11 वाजता लाईट गेली, एक चार्ज संपला म्हणजे रिचार्ज संपला, तर त्या माणसाने जोपर्यंत चार्ज केल्यानंतर ते MSEBचे लोक येतील नाही येतील तोपर्यंत वाट बघायची. त्यानंतर जसं आपण बघतोय की ही यंत्रणा कशी वापरली जाते, घरी बसूनसुद्धा घरच्या मीटर जे आहेत त्याच्यामध्ये ते रिडिंग बदली करू शकतात, त्यामुळे मीटरचे चार्जसुद्धा जास्त येणार आहेत, मनमानी येणार आहेत आणि हे संपूर्ण आमच्या गोरगरीब जनतेला महाराष्ट्रातल्या परवडणार नाही. एका बाजूला मदत म्हणून 1500 रुपये पाठवायचे आणि दुसऱ्या बाजूला हे अशा प्रकारच्या दाम दुपटीनं तिपटीनं वसूल करायचा असा प्रकार चाललेला आहे. हे न परवडणार आहे लोकांना, म्हणून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, आम्ही हे होऊ देणार नाही. त्याचबरोबर या उल्हासनगरमध्ये वारंवार होणारं ट्रिपिंग आणि जाणारे लाईट त्याची सुद्धा सूचना यांना केली, त्याच्यामध्ये सुधार झाली पाहिजे. जे स्कीम आहे ते लवकरात लवकर राबवा. पण आम्ही या प्रीपेड मीटरचा विरोध करतो. स्मार्ट मीटरच्या नावाखाली लोकांवर अन्याय होऊ देणार नाही. आमचा 2003 अधिनियमातला जो अधिकार आहे की ऐच्छिक मीटर तो आम्ही घेणार, हे निक्षून यासाठी सांगितले आणि तशा भावना यांनी वरच्या अधिकाऱ्यांना कळवाव्यात अशा सूचना आम्ही अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.